श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपण घरामध्ये कासव कोठे ठेवावे, अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा, कासव घरात ठेवायचा असेल तर ते पाण्यात ठेवावे की तांदळामध्ये ठेवावे की जमिनीवर ठेवायचे, कासव पितळेचा पाहिजे की धातूचा, चांदीचा, तांब्याचा की प्लॅस्टिकचा की क्रिस्टलचा, या सर्वबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. कासवाचे महत्त्व, महात्म्य आपल्याला माहिती पाहिजेच, याचसाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. कासव हे लक्ष्मीकारक असते. ज्या घरात कासव असते त्या ठिकाणी लक्ष्मी स्थिर असते, पैशांची आवक वाढते. त्याचप्रमाणे कासव हे दीर्घायुष्य असल्याकारणे ते घरात असणं चांगलं मानलं जातं. कासव घरात असल्याने घरात सकारात्मकता वाढते. घरामध्ये क्रिस्टल, तांबे, पितळ, पंचधातू इत्यादीपासून बनवलेले कासव असावेत. कासवाबद्दल अशी धारणा आहे की ज्या घरात कासव असेल त्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. हे केवळ घरातच नाही तर ऑफिस, दुकान, छोटे कासव घरात सुख समृद्धी आणण्याचे काम करते. कासव घरात ठेवल्याने व्यक्तीचे उत्पन्न वाढते. एवढेच नाही तर व्यवसायात नुकसानही होण्याची शक्यता देखील यामुळे कमी होते. आता कासव हे सेवक आहे. हे जरी विष्णूंचे स्वरूप जरी असले तरी सेवक आहे. त्यामुळे कासव हे देवघरात कुठे ठेवायचे, घरात कासव असेल तर कुठे ठेवावे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण बघितलंच असेल, आपण प्रत्येक मंदिरात गेल्यावर मंदिरामध्ये एक कासव असते, पितळेचं कासव असते आणि हे कासव नेहमीच देवांच्या समोर दरवाजामध्ये ठेवलेले असते. आणि म्हणूनच आपण आपल्या देवघरामध्ये कासव ठेवताना ते देवांच्या समोर ठेवायचं आहे. ज्याप्रमाणे आपण देवघरात देव ठेवतो त्या पद्धतीने देवांबरोबर कासव कधीही ठेवू नये, कारण देवाचा दर्जा हा देवांना दिला गेला पाहिजे. म्हणूनच कासव हे नेहमी देवांच्या समोर ठेवायचं आहे. कासव ठेवताना कासवाचे तोंड हे नेहमी देवाकडे करून ठेवायचं आहे. म्हणजे बघा, कासवाचे तोंड हे आपण पूर्व दिशेला किंवा पश्चिम दिशेला करून ठेवायचे आहे. देवघरामध्ये आपण जिथे देव ठेवले आहेत त्या देवाकडे कासवाचे तोंड करता येईल. या पद्धतीने कासव आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे आहे. मुख्यतः कासव हे दोन प्रकारचे असतात. काही कासवांच्या खाली आकडे दिलेले असतात आणि काही कासवांच्या खाली आकडे दिलेले नसतात. असे बहुतेक जण असे म्हणतात. बघा, ज्या कासवांच्या खाली आकडे असतात ते कासव पाण्यात ठेवू नये आणि ज्या कासवांच्या खाली समजा नंबर्स नसतात, आकडे नसतात, ते कासव पाण्यामध्ये ठेवायचे असते. आता कासव नेहमी हे आपल्याला एका डिशमध्ये ठेवायचे आहे. तुम्ही जर का पितळेचं कासव घेतलं तर ते बघा त्याबरोबरच एक पितळेची डिश देखील मिळते.
तांब्याचं कासव घेतलं तर त्याचबरोबर तांब्याची डिश देखील मिळते. क्रिस्टलचं कासव घेतलं तर त्याचबरोबर क्ली क्रिस्टलची एक डिश देखील भेटते. तर कासव हे नेहमी वाटीमध्ये किंवा डिशमध्ये ठेवायचं आहे. जर का तुमच्याकडे कासव आकड्यांचा असेल आणि त्या कासवाच्या खाली आकडे असतील तर ते कासव तुम्ही नेहमी तांदळामध्ये ठेवायचे आहे. आता बघा, डिशमध्ये थोडे तांदूळ घ्या आणि त्यामध्ये कासव ठेवा आणि जर का तुमच्याकडे कासव असेल आणि त्याच्या खाली आकडे लिहिलेले नसतील तर हे कासव आपल्याला बघा पाण्यामध्ये ठेवायचं आहे. डिशमध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला हे कासव ठेवायचं आहे. तुम्ही रोजची देवपूजा करताना या डिशमधलं पाणी देखील आपल्याला दररोज बदलायचं आहे. अगदी आपण ज्याप्रमाणे देवपूजा करतो त्याचप्रमाणे या डिशमधलं पाणी देखील रोज बदलायचं आहे. क्रिस्टलचा देखील कासव असतं तर क्रिस्टलचं कासव तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. शोपीस म्हणून हे क्रिस्टलचं कासव ठेवू शकता. या कासवाचं तोंड तुम्ही उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला करू शकता. काही घरांमध्ये जिवंत कासव देखील असतात, परंतु कायदेशीररित्या तसे कासव पाळणे गुन्हा आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर जिवंत कासव असेल तर ते योग्य ठिकाणी सोडून द्या. तर कासव हे काचेचे, क्रिस्टलचे, पंचधातूचे, पितळेचे असू शकते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कासवाचा आकार देवघरात देवघरातील देवांच्या मूर्तीपेक्षा लहान असावा. एक एक घरामध्ये आपण बघतो की देव छोटे छोटे आणि कासव एकदम मोठे असते. तर तुम्ही लक्षात घ्या की कासव हा सेवक आहे, वाहन आहे. त्यामुळे जरी ते विष्णूचं स्वरूप जरी असले तरी कासव हे आपल्याला देवळाच्या बाहेर जसं असतं तसं आपल्याला देवघरात देवघराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि ते लहान आकारामध्ये आणि शक्यतो मंदिरामध्ये कासव हे पितळेचं असतं. आपल्याला जर का कासव घ्यायचं असेल तर आपण पितळेचं सुरेख असं कासव घेऊ शकता. तसं बघितलं तर कासव हे तुम्ही पाण्यात ठेवा, तांदळात ठेवा किंवा नुसती डिश तुम्ही ठेवा तरी चालणार आहे. पितळेचं कासव असेल तर आणि जर का तुम्ही ते पाण्यात ठेवलं तर त्यामुळे त्याला निळे हिरवे डाग पडतात. तांब्याचं कासव असेल, तांब्याची डिश असेल तर बघा त्याला काळपटपणा येतो. क्रिस्टलचं कासव असेल तर त्याला पाण्याची घाण चढते. तर या पद्धतीने कासवांची सुंदर अशी डिझाईन जी असते तर ती पाण्यामुळे खराब होऊ शकते. त्यामुळे बघा काही वेळेला त्याला पाण्यामध्ये पाण्यामुळे गंज लागतो. तर अशा वेळी तुम्ही छान सुंदर सुबक असे तुमच्याकडे कासव असेल तर ते तुम्ही नुसत्या डिशमध्ये ठेवलं तरी चालणार आहे. कारण कासव घरात असणं हे महत्त्वाचं आहे. आपण जर का चांगल्या भावनेने कासव घरात ठेवलं तर त्याचे आपल्याला सकारात्मक परिणाम, सकारात्मक फायदे बघायला मिळणार आहे. कासव घरात आणलं किंवा समजा आपल्या घरात कासव असणं हे एक सकारात्मकतेचं प्रतीक आहे. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते. कासव लक्ष्मीचे प्रतीक असल्यामुळे आपल्या घरात पैशाची आवक हे कायम स्वरूपात टिकून राहते. कष्ट हे प्रत्येकालाच करावे लागतात. कासव आहे म्हणून लक्ष्मी आपल्या घरात ऑटोमॅटिकच येईल, कामच करावं लागणार नाही असं काही नाही. तर कासव हे आपण आपल्या देवघरात ठेवू शकतो. तुमच्याकडे जर का दोन कासव असतील तर एक कासव तुम्ही विसर्जित करून द्या. तुमच्याकडे जर का क्रिस्टलचा कासव असेल तर ते कासव तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकतात.
आता बघा, दोन कासव घरात असतील तर दोन कासव धातूचे असतील तर तुम्ही एक तुमचे कासव पाण्यात विसर्जित करून द्या. क्रिस्टलचे कासव असेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता. आणि ज्यांच्या देवघरामध्ये कासव नसेल, ज्यांना घ्यायचं घ्यायचंच असेल तर त्यांनी छान पितळेचं कासव घ्यायचं आहे. त्याचबरोबर पितळेची डिश मिळते, ती देखील तुम्हाला घ्यायची आहे. नवीन कासव घेतल्यानंतर तुम्ही त्याला शुद्ध पाण्याने स्वच्छ पंचामृताने त्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे, त्याला अभिषेक घालायचा आहे. आणि त्यानंतरच आपल्याला आपल्या देवघरामध्ये तुम्ही म्हणजे देवांसारखीच त्यांची देखील रोज पूजा करायची आहे. असं हे तुम्ही कोणत्याही शुभ दिवशी घेऊ शकता. जसं की पौर्णिमेला कासव तुम्ही खरेदी करू शकता, पाडव्याला खरेदी करू शकता, अक्षय तृतीयेला देखील कासव खरेदी करू शकतात. कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही कासवाची खरेदी करू शकता. ज्याप्रमाणे आपल्या देवघरामध्ये शंख असतो, घंटा असते, त्याचप्रमाणे कासव देखील असावं. शंख, घंटा, कासव हे सर्व सेवक आहेत आणि त्यामुळेच हे आपल्याला देवघरात देवघराच्या समोर, देवांच्या समोर ठेवायचे आहेत. ते कधीही आपल्याला देवांच्या बरोबर ओळीत ठेवायचे नाही. कासव हे शुभतेचे प्रतीक आहे. तुमच्या घरात कासव नसेल तर तुम्ही नक्कीच खरेदी करून आणू शकता. आणि ज्यांना घरात जिवंत कासव असेल, फिश टँक असेल, त्यात त्यांनी कासव ठेवलेले असतील तर तुम्ही हे उत्तर दिशेला ठेवू शकता. कारण उत्तर दिशा ही पाण्याची दिशा असल्यामुळे तुम्ही कासव उत्तर दिशेला ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.